जेव्हा नवरा शहरात जात होता तेव्हा शेजारचा घरात येऊन दिवसभर विचित्र काही मजबुरी असल्याने ती गप्प सर्व सहन करत होती. पण नंतर तिने शेजाऱ्याला असं अडकवलं की शेजारी परत कधी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारी राहणारा आकाश. मोनालीचा नवरा जेव्हा शहरात गेल्यानंतर तो मोनालीच्या घरी जात होता आणि मोनालीसोबत विचित्र असं. मोनाली का गप्प होती, तिची अशी कोणती मजबुरी असेल, मोनालीची कोणती मजबुरी होती आणि आकाशला तिच्याबद्दल काय असं माहिती झालं होतं की मोनाली सर्व काही सहन करत होती. तर आपण बघूया या कथेत. मित्रांनो, कथा पूर्ण ऐका. आकाशच्या घराशेजारी कोणीतरी नवीनच राहायला आले होते आणि ते एक नवीन लग्न झालेले जोडपे होते. नवरा बायको फक्त दोघेच होते. आकाशच्या घराशेजारी ते राहायला आले होते. मोनाली आणि तिचा नवरा तिथे राहायला आले. मोनालीचा नवरा कोणत्या तरी सरकारी खात्यात नोकरीला होता. त्याला आठवड्यातून 4-5 वेळेस शहरात जावं लागत होतं आणि पूर्ण दिवस तो तिकडेच राहायचा. घरी मोनाली एकटीच असायची. मोनाली दिसण्यात तर सुंदर होतीच, पण तिचा चेहरा एवढा छान होता की तिला बघताच कोणीही तिच्यावर जीव वळवून टाकेल अशी ती दिसायची. तिचे दिसणे आकाशला भावले. जेव्हापासून मोनाली तिथे आली होती तेव्हापासून आकाश तिला बोलायचा प्रयत्न करायचा. तो तर तिच्या मनमोहक सौंदर्यापुढे स्वतःला हरवून बसला होता. त्याचे असे बघणे मोनालीला खटकायचे आणि एक दिवस तिने आकाशला चांगलेच फटकारले. तिने तर आकाशला सरळ सरळ सांगितले, तू माझ्याकडे का बघतोस, आता परत बघत नको जाऊ. मोनालीच्या बोलण्याचा आकाशला खूप राग आला होता, कारण तिचं असं बोलणं आकाशला सरळ मनाला लागलं होतं. तो तरी पण तिला बघतच होता, कारण आकाशच्या ध्यानामनात फक्त मोनाली होती.
आकाश एकदा त्याच्या मामाच्या घरी गेला होता. मामाचा मुलगा बाहेर शिकला होता आणि नुकताच भरती झाला होता सरकारी नोकरीमध्ये. आकाशला त्याच्या मामाच्या मुलाच्या फोनमध्ये मोनालीचे फोटो दिसले. आकाशने विचारले तर त्याचा मामाचा मुलगा म्हणाला, ही माझी प्रेमिका होती, आम्ही दोघे 2 वर्ष सोबत होतो शिकायला. आकाशने मोनालीचे पूर्ण फोटो त्याच्या मोबाईलमध्ये घेतले. मामाच्या मुलाला त्याने काहीही सांगितले नाही मोनालीबद्दल. आकाश घरी आला आणि रोजप्रमाणे मोनालीकडे बघू लागला. मोनाली आकाशकडे रागाने बघू लागली. मोनालीचा नवरा शहरामध्ये गेल्यावर आकाश लगेच मोनालीच्या घरी जातो आणि तिला बोलतो, माझ्याकडे तुझे असे फोटो आहेत, तुझे लग्ना अगोदरचे. आकाश मोनालीला ते फोटो दाखवतो. मोनाली घाबरते. आकाश तिच्यासोबत असं काही विचित्र वागतो आणि तिला बोलतो, कोणालाही सांगितलं तर हे फोटो तुझ्या नवऱ्याला दाखवेल. आकाशचा आता रोज जेव्हा मोनालीचा नवरा शहरामध्ये जात होता तो मोनाली गप्प सारं काही सहन करत होती. खूप दिवस असंच. मोनाली एक दिवस आकाशचा फोन हिसकावून घेते आणि तिचे फोटो डिलीट करते. नंतर ती जोराने ओरडते. सर्व लोक जमा होतात. मोनाली सांगते की आकाश माझी छेड काढत होता. आकाशला आता भरपूर मार खावा लागतो आणि दुसरी शिक्षा होते ती वेगळीच. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.